पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. बोली भाषेत आखातीजी म्हणून ओळखला जाणारा हा सण धार्मिक तसेच सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. ग्रामीण भागात सासरवासीन मुली माहेरी येऊन हा उत्सव साजरा करतात. धार्मिकदृष्ट्या देखील अक्षय तृतीया महत्त्वाची आहे. मान्यतेनुसार अक्षय तृतीया ही वर्षभरात येणाऱ्या महत्त्वाच्या तिथींपैकी आहे. या दिवशी लग्न, साखरपुडा किंवा कोणतेही शुभ कार्य केले असेल तर त्यावर लक्ष्मीची कृपा होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी किंवा इतर धातू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित या दिवशी त्यांचे विधिवत पूजनासह काही उपाय केले पाहिजे. या उपायांनी सौभाग्यासह धनवृद्धी होत घरात सुखसमृद्धी नांदते. चला जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते उपाय करावेत. देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करा. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीया तिथी ही जगाचे पालनहार विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा करतात. देवीच्या मंत्रांचा जप करा. पूजेदरम्यान देवीला गुलाबाचे फूल आणि खीर अर्पण करावी. या उपायाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभत जीवनात सुखसमृद्धी, धनप्राप्ती होते. कलश दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करा. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवी लक्ष्मीचे ध्यान करून घरात कलश स्थापित करा. नंतर त्यात थोडे गंगाजल आणि साधे पाणी घाला. यानंतर ही कलश लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळते. मखाण्यांची माळ. देवी लक्ष्मीला मखाणे खूप प्रिय आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी 108 मखाण्यांची माळ बनवून देवीला अर्पण करा. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा लाभत भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोने खरेदी करा. सोने हे लक्ष्मीचे प्रतीक असून सोन्यात लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा क्षय होत नाही. या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. चमत्कारिक उपाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करतील. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक केली जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अक्षय तृतीया शुक्रवार 10 मे 2024 रोजी आहे. या दिवशी जे देवी लक्ष्मीची खऱ्या मनाने पूजा करतात त्यांना शुभ फळ मिळते.
ज्योतिषशास्त्रामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी घरावर आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय सांगण्यात आले आहेत. तर आज आपण जाणून घेऊया कोणत्या उपायांनी आपण धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उपाय करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी पिंपळ, आंबा, लघु पिंपरी, औदुंबर, बेल आणि आवळा इत्यादी झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडे लावणाऱ्यांवर माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरामध्ये आशीर्वादासह संपत्तीत वाढ होते. आर्थिक संकटांवर मात करण्याचे उपाय. ज्योतिषांच्या मते जर तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल किंवा पैसे खर्च करत असाल, अशा परिस्थितीत अक्षय तृतीया तुमच्यासाठी खूप शुभ आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कलशात पाणी भरून दान करावे. पाण्याने भरलेला कलश दान करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. तसेच देवी लक्ष्मी तुमच्या आर्थिक संकटांची समस्या दूर करते. घरात पैसा येईल. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची किंवा अशोकाच्या पानांचा हार घालावा. तसेच देवी लक्ष्मीच्या वैदिक मंत्रांचा जप करा. असे मानले जाते की असे उपाय केल्याने घरात कोणतीही आर्थिक समस्या येत नाही, तसेच घरात अचानक पैसे येऊ लागतात. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया 2024 हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. यंदा 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखजी किंवा अक्षय तीज असेही संबोधले जाते. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत असते असे समजले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोनं खरेदी करणे, नवे वाहन खरेदी करणे शुभ मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीया 2024 कधी आहे? यंदा वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया 10 मे रोजी साजरी केली जाणार आहे. तिथी शुक्रवार 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल. दुसऱ्या दिवशी शनिवार 11 मे रोजी पहाटे 2:50 राहील. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही देखील आहे. याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूचे नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अक्षय तृतीयेचं महत्त्व काय?
अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. भगवान परशुराम हे विष्णूंचे सहावे अवतार होते. या दिवशी परशुरामजींची जयंतीही साजरी केली जाते. अक्षय तृतीयेशी संबंधित अशी एक मान्यता आहे की याच दिवशी माता गंगा पृथ्वीवर अवतरली होती. पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस असू शकत नाही. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी वेदव्यास आणि गणेशजींनी महाभारत लिहिण्याचे काम सुरू केले होते असा उल्लेख एका पौराणिक कथेत आला आहे. अक्षय तृतीया पूजेचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेला पूजेला अक्षय महत्त्व आहे. 10 मे रोजी सकाळी 5:33 ते दुपारी 12:18 पूजेचा शुभ मुहूर्त आहे. विशेष म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 मे रोजी रवियोगात सकाळी 10:47 ते सायंकाळी 5:33 अक्षय तृतीयेची पूजा करू शकतात. सामान्य मुहूर्त सकाळी 5:33 ते 7:14. लाभ उन्नती मुहूर्त सकाळी 7:14 ते 8:56. अमृत सर्वोत्तम मुहूर्त सकाळी 8:56 ते 10:37. शुभ वेळ दुपारी 12:18 ते 1:59. सामान्य मुहूर्त संध्याकाळी 5:21 ते संध्याकाळी 7:02. अक्षय तृतीये 2024 खरेदीचा मुहूर्त. अक्षय तृतीयेला दिवसभर खरेदीचा मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेला कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. तसेच तुम्ही या दिवशी सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेला सोनं खरेदीला महत्त्व आहे. याशिवाय घर, वाहन, शेती खरेदी करू शकतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.